अ, तर नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत वाडा तालुक्यातील वाडा तालुक्यातील पिंपरोळी मोरेपाडा या ठिकाणी. अ, तर आपल्यासोबत आज आहेत अ, स्वामी भारतानंद सरस्वतीजी महाराज. अ, महाराज, आपली जी रथयात्रा आहे, अ, एकूणच याचं जे नियोजन आहे आणि अ, भगवान बिरसा मुंडांची दीडशेवी जयंती आहे, त्यानिमित्तानं ही रथयात्रा, ही एकूण संकल्पना काय ती आम्हाला समजावून सांगा.
जी बिलकुल. भगवान बिरसा मुंडांची दीडशेवी जयंती येत्या पंधरा तारखेला आहे आणि त्यानिमित्ताने धर्मजागरणच्या वतीने ही भव्य दिव्य आणि ऐतिहासिक म्हणता येईल, क्रांतिकारी म्हणता येईल अशी रथयात्रा, पालखी यात्रा, भगवान बिरसा मुंडांची प्रतिमा आणि गावोगावी ही यात्रा दहा दिवसाची यात्रा आहे. मोखाडा तालुक्यातून यात्रेला सुरुवात झाली, तिथे तीन साडेतीन दिवस होतो. त्यानंतर जव्हार तालुक्यात दोन अडीच दिवस, नंतर दोन दिवस विक्रमगडमध्ये होतो आणि आज पिंपरोळी मोरेपाडा या ठिकाणी वाडा तालुक्यात आज यात्रा आलेली आहे. उद्या आखाडा उज्जैनी भाग वगैरे आहे आणि शेवटी समारोप जव्हारला आहे भव्य कार्यक्रमात. तर या यात्रेच्या पाठीमागची संकल्पना हीच आहे की भगवान बिरसा मुंडांचे विचार आपल्या आदिवासी समाजापर्यंत घरोघरी, पाडोमध्ये, व्यक्ती व्यक्तीपर्यंत पोहोचावेत म्हणून पाड्यामध्ये, गावामध्ये, वाडीमध्ये, वस्तीमध्ये ही यात्रा रोज दहा बारा गावामध्ये यात्रा जाते. दीडशेवी जयंती आहे तर आम्ही सुद्धा दीडशे गावामध्ये जाण्याचा संकल्प मानस आहे. माझ्यासोबत आमचे आदरणीय जिल्ह्यात धर्मजागरणचे काम बघणारे प्रभाकर पाटीलजी आहेत, हरिभक्तपरायण गणेश महाराज आहेत, शिंदे महाराज आहेत, त्याचबरोबर आमचे हरिभक्त आमचे केशव बाबा आहेत या ठिकाणी त्यां या स्वागत केलंय पालखीचं. हरिभक्तपरायण भरत महाराज आहेत, सर्व मंडळी जव्हारहून काही आहेत, प्रकाश वागळे, त्याचबरोबर संदीप पटरा आमचे विक्रमगडहून आहेत. ही सर्व धर्मजागरणची मंडळी, त्याचबरोबर तालुक्यातली सक्रिय काम करणारी. तर भगवान बिरसा मुंडांचे विचार घरोघरी पोहोचावेत या दृष्टीने ही रथयात्रा आहे आणि या यात्रेला खूप चांगला प्रतिसाद. आमची वारकरी मंडळी सुद्धा आहेत आणि ते भजन गातात आणि प्रत्येक ठिकाणी पालखीचं भव्य स्वागत करतायत. माता भगिनी आहेत, आश्रमशाळेत गेलो, कॉलेजमध्ये गेलो, युवकांमध्ये गेलो तरी चांगली संकल्पना आहे. धर्मजागरणच्या माध्यमातून कायम काम तर धर्मरक्षणाचं चालतंयच, पण ही यात्रेमुळे अजून याला खूप प्रतिसाद आहे. आणि दहा दिवसाची यात्रा आणि दीडशेवी जयंती, भारत सरकारने सुद्धा राष्ट्रीय जनजाती गौरव दिवस म्हणून या दिवसाची घोषणा घोषित केलेली आहे. त्यामुळे अजून आनंदाला फार मोठं पारावारच नाही असं. आणि पंधरा तारखेला भव्य दिवाळी साजरी होईल. तर मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व आमच्या जनजाती आदिवासी बांधवांना आवाहन करेल, आपण पंधरा तारखेला जिथे असाल तिथे एक दिवाळीप्रमाणे भगवान बिरसा मुंडा आपले दैवत आहेत आणि आपण त्या दिवशी दिवे लावा, रांगोळ्या काढा आणि भगवान बिरसा मुंडांची पूजा करा. त्यांच्यामुळे आज आपण जिवंत आहोत. अशा महान क्रांतिकारी महामानवाला वंदन करण्यासाठी आणि त्यांनी जे वचन दिलेत, आम्ही या त्यांच्या वचनाची ही यात्रा आहे. आध्यात्मिक तर यात्रा आहेच, पण मला वाटतं वैचारिक विचाराची गंगा घरोघरी गंगा वाहते. तर या गंगेमध्ये लोक डुबकी लावतात, आचमन घेतात, तीर्थ प्राशन करतात, गोता लावतात. तर त्या विचाराचं एक जागर आणि त्यांनी जे वचनं दिलेत, अनमोल वचन, खोटं बोलू नका, चोरी करू नका, कुसंगती करू नका, व्यसन करू नका, मांसाहार करू नका, घरामध्ये घरासमोर तुळशी वृंदावन, तुळशीची पूजा करा, गायीची सेवा करा. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं त्यांनी जे वचन दिले आजच्या दृष्टी मला सांगता येईल की ईसाई मिशनऱ्यांच्या जाळ्यात अडकू नका, फसू नका, त्यांच्या मोहजाळात, त्यांच्यापासून दूर राहा आणि आपल्या धर्मरक्षणासाठी हमेशा निष्ठा श्रद्धा ठेवा धर्मावरती, आपल्या कुलदेवतावरती. असं एक अनमोल वचन मला वाटतं ते वचन आमचे सर्व समाज आत्मसात करतील तर खऱ्या अर्थाने भगवान बिरसा मुंडांची जयंती त्या दिवशी ठरेल. तर या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमची यात्रेचं रोज आम्ही गावोगावी जातोय आणि आपल्याद्वारेही समाज माध्यमाद्वारे हे सर्व प्रसारण होतंय. तर मी सर्व जेवढे दर्शक आहेत त्यांना सांगेल की भगवान बिरसा मुंडांची पंधरा तारखेला आपण दिवाळीसारखी ती जयंती साजरी करायची आणि आपल्याला जेव्हा शक्य होईल ही यात्रा जिल्ह्यामध्ये आहे, चार तालुक्यामध्ये, तर भविष्यात सुद्धा अशी यात्रा कायम चालू राहणार आहे. ही रथयात्रा आहे, पालखी यात्रा आहे. तर आपलं कर्तव्य आहे आपण आपल्या भगवंताची पालखी काढणं, रथ काढणं, त्यांचं पूजापाठ करणं, भजन कीर्तन करणं <clears throat> आपले दैवत आहेत, म्हणून आम्ही तेच काम करतोय. म्हणून आमच्या धर्मजागरणच्या वतीने जनजाती विकास मंच सुद्धा या यात्रेत आहे. तर हे सर्व एक मानवतावादी विचार आणि भगवान बिरसा मुंडांचे विचार विचाराची ही रथयात्रा आहे असं मला वाटतंय. धन्यवाद. जय श्रीराम.